जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
कदा नुपजो नारायण. भगवंताकडं काय मागतात तुकोबाराय? दुर्बुद्धी अंतकरणामध्ये येऊ नये. का मागावं असं वाटतं? थोडस तुकोबारायांच्या चरित्राकडे नेतो. तुकोबाराय अत्यंत व्यवहारनिष्ठ व्यक्तिमत्व आहे. संतांमध्ये तुकोबारायांसारखं व्यवहारनिष्ठ संत दुसरे कोणते नाही. हो. वेळ आल्यानंतर तुकोबाराय भक्ती बंद करतात, पण प्रपंच बंद नाही केला. तुकोबारायांनी भक्ती बंद केली पण प्रपंच बंद नाही केला. कारण तुकोबारायांच्या 12व्या वर्षी जगद्गुरु तुकोबारायांनी वडिलांचा व्यवसाय हाती घेतला. व्यवसाय तुकोबारायांच्या परिवारात एकच, तो म्हणजे महाजनकीचा. तुकोबारायांनी नवीन व्यवसाय निर्माण केला, तो सावकारकीचा. तुकोबारायांनी नवीन व्यवसाय सुरू केला, तो आदर्श दुग्ध व्यवसायिक म्हणून. हे तुकोबारायांनी स्वतः व्यवसाय निर्माण केला. आता इथं दोन पिढ्या बसल्या, एक वडील आणि एक मुलगा. फक्त एकच विचार करा, ज्या बापाने 5 लाख रुपये व्यवसाय करता दिले, त्या मुलाने त्याचे 50,000 रुपये सुद्धा ठेवले नाही. कोणता बाप आहे त्याने हात वर करावं, तो मुलाला परत 1 लाख रुपये देईल. कोणीच देणार नाही. याकरता व्यवसाय चांगला करायचा असतो की 5 लाख दिल्यानंतर पुन्हा जर मागितले तर बापाने आनंदाने 10 लाख दिले पाहिजे, म्हणलं पाहिजे हे लायकीचं आहे बुवा. तुकोबारायांकडे पहा ना, वडिलांचे व्यवसाय आणि ते व्यवसाय अत्यंत स्पष्टपणे कठोरपणे तुकोबारायांनी पाळले. कठोर शब्द या करताय, सावकारकीमध्ये पाया पडून जमत नाही. मेले डुबून गेले, हातपाय पडले ते त्यांचेच हातपाय ओढून नेले, पण पैसे परत नाही मिळाले. तुकोबाराय कठोरपणे वसुली करतात. कुठपर्यंत? जोपर्यंत भगवंताच्या भक्तीमध्ये जात नाही तोपर्यंत. तोपर्यंत तुकोबाराय दुर्बुद्धी. व्यवसायामध्ये एखाद्याच्या घरून टीव्ही ओढून नेला म्हणजे ती दुर्बुद्धी. तुकोबाराय स्वतः करतात. देहूमध्ये तुकोबारायांनी केलंय आणि केल्यानंतर अब्जो रुपयाची संपत्ती तुकोबारायांकडे आहे, अब्जो रुपयाची संपत्ती. पण परिवारामध्ये काही गोष्टी अशा घडतात, ज्यांनी व्यवसाय शिकवला ते वडील व्यवसायाच्या वृद्धी करत असताना गेले, पाठीचा आधार गेला. ज्या आईने माया शिकवली ती आई निवर्तली. परिणाम विश्वपटलावर माया काय म्हणतात हे संपलं बा. ज्या दिवशी घरातून आई जाते ना, समजावं आपल्या जीवनातली माया संपली. मावशीने कितीही डोक्यावरून हात फिरू द्या, पण आईचा मायेचा आधार तो आईच्याच मायेचा आधार असतो, पुन्हा नाही बुवा. या विश्वात सगळं काही मिळेल पण आईच्या स्तनाचं दूध हे आईच देऊ शकते. म्हणून आई से बढ़कर इसमें कोई भी नहीं. हो, आई गेली, थोरले भाऊ गेले, थोरली भाऊजाई गेली, स्वतःची पत्नी गेली, स्वतःचा मुलगा गेला आणि मग तुकोबारांना आवश्यकता वाटली या विश्वामध्ये नाही, या महाराष्ट्रात नाही, या पुणे जिल्ह्यात नाही, पुणे परगण्यात नाही, तर देहू क्षेत्रात नाही, तर माझ्या परिवारामध्ये 8 पिढ्या अगोदर नांदायला आलेला देव कुठे हे तुकोबाराय शोधतात. तेव्हा तुकोबाराय शोधतात, देहूत तुकोबारायांना देव भेटत नाही, घरात देव कुठं दृष्टीस पडत नाही. त्यावेळेस तुकोबाराय देहूच्या सीमा सोडतात आणि देहूच्या उत्तरेला असणाऱ्या भानगिरी पर्वतावर 15 दिवसाचा अनुष्ठान मांडतात. 13व्या दिवशी विश्वाचा मालक सर्परूपाने विंचवाच्या रूपाने दर्शन देतो. तुकोबाराय एवढे प्रगल्भ संत आहेत, इतके व्यवहारनिष्ठ संत आहेत, ते अर्ध्यावर कोणती गोष्ट स्वीकारत नाहीत. अर्ध्यावर अर्धी गोष्ट तुकोबारायांनी स्वीकारली नाही, मिळेल तर पूर्ण. म्हणून भगवंताला तुकोबारायांचं म्हणणं आहे, दर्शन देणार असाल तर विश्वरूप दर्शन, किडामुंगीचं दर्शन मान्य नाही. देव 48 तास विचार करतात. देव 48 तास विचार करून देत असतील तर ते चांगलंच असेल, आणि तुम्ही मागितल्याबरोबर जर मिळत असेल तर ते थोड्या दिवसासाठी असेल. 48 तास भगवंत फक्त एवढा विचार करतात. 16वं शतक आहे, विश्व विज्ञानवादी भूमिकेकडं वळण घेत आहे आणि त्यावेळेस जर्मनीमध्ये वाफेवर चालणाऱ्या इंधनाचा शोध लागतोय, अमेरिकेमध्ये विमान कसं तयार करावं याचा प्रारंभ होतोय, इंग्लंडमध्ये अनेक तंत्रज्ञान सामोरे येण्याचा मार्ग चालू झाला आणि त्या कालखंडात देहूला तुकोबारायांची इच्छा आहे भगवंताने विश्वरूप दर्शन द्यावं. देव विचार याचा करत नाही की तुकोबारांना दर्शन कसं द्यावं. तुकोबाराय भगवंत एवढाच विचार करतात, जर का तुकोबारायांची भक्ती ज्यांनी आदर्श मानली, माऊलींच्या मार्गावर जी माणसं चालतात त्यांनी इमानदारीने जर भक्ती केली तर 22व्या शतकामध्ये मला त्यांना चतुर्भुज दर्शन द्यावं लागेल, ही माझी तयारी आहे का, याचा विचार भगवंत 48 तास करतात. स्वतःची खात्री पटल्यानंतर मग तुकोबाराय म्हणतात, 15 दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार.
निराकार म्हणजे ज्याला स्वरूप नाही, ज्याला आकार नाही, जसा मूर्तीमध्ये आहे. तुकोबारायांनी बोलावं, देवा सामोरे ये, त्यांनी दगड सोडावा आणि तुकोबारायांच्या समोर उभं राहावं, याला निराकार म्हणतात. कोणतीही आट नाही, जेवढं द्याल. पुढचं लक्षात आलं का नाही बघा भाऊ. निराकार, काहीही अपेक्षा नाही. तुम्ही म्हटले चला, निघाले तुकोबाराय. तुकोबारायांना कळालं आता दिसो नये जना ऐसे करा नारायणा. देवाने पूर्ण केलं. पाचव्या दिवशी वैकुंठाची प्राप्ती. मागणी केल्यानंतर पाचव्या दिवशी वैकुंठाची प्राप्ती आहे. असा निराकार देव तुकोबारायांनी निवडला. तो भगवंत करायचा काय? तो भगवंत तुकोबारायांचं कीर्तन झालं की कीर्तनाला उभं राहायचं. देव कीर्तनात बसला नाही, तुकोबारायांच्या कीर्तनात देव उभा राहिला. विटेवर आई रुक्मिणी मातेसोबत.